जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मी आपला मित्र Amit Kesarkar. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे आणि जे माझे सबस्क्रायबर आहेत त्यांची मी पहिला माफी मागतोय, कारण की अनेक वेळा मुंबई पोलीस किंवा महाराष्ट्र पोलीसची जी अपडेट द्यायची होती ती अपडेट मी तुम्हाला देऊ शकलो नाही. त्यानंतर आजचा हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ तुम्ही थंबनेल बघून व्हिडिओ बघण्यासाठी आलाच असाल. तर सर्वात मी पहिला सांगतो मित्रांनो, वेटिंग लिस्ट जी आहे ती आचारसंहितेच्या अगोदर लागण्याची दाट शक्यता आहे. आणि प्लस आता चंद्रपूर असेल किंवा गडचिरोली असेल किंवा नागपूर असेल, त्याच्यानंतर गोंदिया असेल, प्रत्येक डिव्हिजनचे जे आहेत, नाशिक डिव्हिजन असेल किंवा कोल्हापूर डिव्हिजन असेल, पुणे डिव्हिजन असेल, या सगळ्या डिव्हिजनचे ज्या भरत्या आहेत त्या भरत्या ऑलरेडी निघल्या होत्या. त्याच्यानंतर त्याचं फिजिकल पेपर झाला, पेपर झाल्यानंतर फिजिकल झालं, फिजिकल झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी मेरिट लागलं. मेरिट लागल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी किंवा विद्यार्थिनींनी संशय त्यांना आला होता की बाबा ह्या ठिकाणी बोगस काहीतरी झालेलं आहे किंवा टायमिंगमध्ये कमी जास्त करून विद्यार्थी त्या ठिकाणी लागलेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी ST कॅटेगरीचं जो पेसा या कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा पण रिझल्ट लागत आहे. मित्रांनो तुम्ही चेक करू शकता जाऊन, त्या ठिकाणी अनेक पेसाचा रिझल्ट लागलेला आहे, त्यांचं पण फिजिकल होणार आहे. ते फिजिकल होत असतानाच सगळ्यात महत्त्वाचा त्यांचं फिजिकल जे होणार आहे 25 किलोमीटरचं वॉकिंग, 25 किलोमीटरचं वॉकिंगसाठी जे विद्यार्थी पात्र झाले आहेत म्हणजे जे मेरिट लागलेलं आहे, 5 किलोमीटर सगळ्यांचं झालं होतं, पेसावाल्यांचं पण आणि रेग्युलरवाल्यांचं पण, परंतु 25 किलोमीटर वॉकिंग त्यांना तटवलं होतं कारण की फायनल रिझल्ट त्यांचा बाकी होता. त्याचमुळं आत्ता जो रिझल्ट आहे त्यांचा लागलेला आहे. त्याचबरोबर जे वेटिंग लिस्ट होते म्हणजे वेटिंगला जे 1 नंबर 2 नंबरचे असतील, वेटिंगची लिस्ट कुठलीही ओपन होणार आहे हे पण सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलं तरच तुमचा पण फायदा होईल, त्यात तरच तुम्हाला सगळी माहिती पूर्णपणे कळेल. विषय काय असतो मित्रांनो, एका ठिकाणी अनेक विद्यार्थी तिथं जॉबला गेलेले असतात. जॉबला गेल्यानंतर काय होतं, 1-2 महिन्यानंतर त्यांना कुठे चांगली पोस्ट भेटते. चांगली पोस्ट भेटल्यानंतर ती वनरक्षक हे पद सोडून त्या ठिकाणी त्या पदासाठी राजीनामा देऊन दुसऱ्या पदासाठी ते जातात. हा विषय असतो. आणि त्या विषयामध्ये कसं असतं, प्रत्येक कॅटेगरीचं आता मला सांगा, ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग चालूमध्ये तुमचं जर एक जागा रिक्त झाली तर एक जागा रिक्त झाल्यानंतर त्या ठिकाणी लगेच त्या जागेचा विद्यार्थी तिथे नेऊन टाकणं वनरक्षकाला अशक्य असतं, कारण तुमचं 25 किलोमीटर वॉकिंग जे आहे ते महत्त्वाचं असतं त्यांच्यासाठी. त्यामुळंच पेसावाल्यांचा जो रिझल्ट आहे त्या रिझल्टबरोबरच या ठिकाणी तुमचा जो वेटिंग लिस्ट आहे ती वेटिंग लिस्टची ओपन होणार आहे. ती वेटिंग लिस्ट केव्हा ओपन होणार आहे तर मित्रांनो आचारसंहितेच्या अगोदर म्हणजे 15 तारखेला किंवा 18 तारखेच्या दरम्यान तुमचं या ठिकाणी वेटिंग लिस्टचे रिझल्ट लागण्याची दाट शक्यता आहे. मी 100% गॅरंटी देऊ शकत नाही, परंतु तुमच्यापर्यंत ही माहिती खरी आहे म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न केला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर 100% लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.